अंबड तहसील कार्यालय पुरवठा विभागाचे कारवाईत घरगुती वापराचे तेरा गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले आहे व अंबड तालुक्यातील हॉटेल चालक व्यवसायावर कारवाई करण्यात आली आहे. तेरा गॅस सिलेंडर अंबड तहसील कार्यालय पुरवठा विभागाने जप्त करण्यात आले आहे. अंबड शहरातील काही हॉटेलवर घरगुती गॅस सिलेंडर वापर करणाऱ्या तेरा हॉटेल चालकावर कारवाई करण्यात आली आहे. अंबड तहसील कार्यालयाचे पुरवठा विभागाची ही कारवाई केलेल्या कारवाईत घरगुती वापरले तेरा गॅस सिलेंडर जप्त करून अंबड तहसील कार्यालय पुरवठा विभागाने जप्त केले आहे व अंबड शहरातील काही हॉटेल चालक आपल्या व्यवसायासाठी गॅस सिलेंडर घरगुती गॅस सिलेंडर वापरत असल्याची माहिती अंबड तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाला मिळाली होती. त्यावरून ही आज कारवाई करण्यात आली आहे. शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अंबड तहसील कार्यालयाचे पुरवठा विभागाने कारवाई करून तेरा घरगुती गॅ वापराचे गॅस सिलेंडर जप्त केले. या प्रकारे जिल्हाधिकारी कार्यालयाचे घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या हॉटेल तालुकावर कारवाई संदर्भात प्रस्ताव पाठवण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी माहिती तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली. या कारवाईत हॉटेलमध्ये hotel Gauri, hotel Sukhsagar, bar hotel Savata, hotel Samrat, Omsai Dalbatti, hotel Morya आदी स्था आस्थापनेवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई तहसीलदार विजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार पुरवठा किरणकुमार खांडेभराड, कृष्णा शिंदे, अरविंद भालेराव आदीच्या वतीने करण्यात आली. या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. अंबड प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके.
आज दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अंबड तालुक्यातील चहा नाश्ता सेंटर, हॉटेल, बार, रेस्टॉरंट येथील एकूण तेरा सिलेंडर जप्त करण्यात आले. तसेच बाकी अन्य ठिकाणी पण हॉटेल वगैरे रेस्टॉरंट चेक करण्यात आले. त्या ठिकाणी काही घरगुती सिलेंडर आढळून आले, तर त्या सिलेंडरवरती अंबड तालुक्याच्या वतीने मी नायब तहसीलदार म्हणून पुरवठा विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली. ते सिलेंडर जप्त करून तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आले आणि त्यानंतर येथून पुढची कार्यवाही सुरू आहे. तसेच बाकीचे पण जे हॉटेल, बार मालक, रेस्टॉरंट आहेत त्यांना अशी विनंती करण्यात येते की यानंतर पण अशीच कारवाई होईल, परंतु सगळ्यांनी जे सिलेंडर आहेत ते घरगुती न वापरता कमर्शियल वापरावे एवढी सर्वांना आवाहन करण्यात येते व विनंती करण्यात येते. आणि तसेच जेवढे पण लोक असतील हॉटेल, बार, रेस्टॉरंट, चहा सेंटर, नाश्ता सेंटर, वडापाव सेंटर, त्या लोकांनी सर्वांनी या सिलेंडरचा वापर न करता कमर्शियल सिलेंडरचा वापर करावा आणि जर तसे आढळून आल्यास यापुढे पण कारवाई करण्यात येईल.